पण जय शहा यांचे इंटरेस्ट त्याच्यात गुंतलेले. ते म्हणे आजच्या सामन्याला जाणार नाहीत, हे कितीतरी मोठे उपकार त्याने केलेले आहे. नैतिकता राहिलेली नाही राष्ट्रभक्तीच्या संदर्भात. बीजेपी के पापा वॉर रुकवा सकते, लेकिन भारत और पाकिस्तान का क्रिकेट का मॅच नहीं रुकवा सकते. पहलगावमध्ये सव्वीस भारतीय नागरिक आणि हिंदूंची हत्या झाली, त्याचा तुम्ही त्यांच्या अश्रूंचा बाजार मांडलात. अरे अमित भाई शहा, बाळासाहेब ठाकरे होते तो आज दुबई का क्रिकेट मॅच भी नहीं होता. कळू द्या त्यांना काय आक्रोश चालला देशात आणि महाराष्ट्रात. भारतीय क्रिकेट संघालाही हा सामना खेळायचा नाहीये, त्यांच्यावर जय शहाचा दबाव आहे. अरे चुत्या लोक आहेत का? अरे एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक एक नंबरचे चुतिये. खरं म्हणजे भारत आणि पाकिस्तान क्रिकेटच्या सामन्याला परवानगी देणं भाजपा सरकारनं, महान प्रखर राष्ट्रभक्त नरेंद्र मोदी आणि अमित शहाने, ही त्यांच्या राष्ट्रभक्तीची दिवाळखोरी आहे. पहलगावचा हल्ला, त्या हल्ल्यात ठार झालेले सव्वीस आमचे निरपराध लोक, त्यांच्या बायकांच्या कपाळावरचा पुसला गेलेला सिंदूर, यावर नरेंद्र मोदींनी जो छाती पिटण्याचा कार्यक्रम केला होता राजकीय, त्याचं काय झालं? भारतीय जनता पक्षाचं राष्ट्रवाद आणि देशभक्ती हे ढोंग आहे, हे ढोंग आहे. यापूर्वीसुद्धा अशा प्रकारचे आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यातून भारतानं माघार घेतलेली आहे. दहशतवादाच्या कारणामुळे, सुरक्षेच्या कारणामुळे श्रीलंका असेल, पाकिस्तान असेल, अनेक ठिकाणी माघार, हे काय नवीन नाही आहे. पण जय शहा यांचे इंटरेस्ट त्याच्यात गुंतलेले आहेत, म्हणजे अमित शहांच्या आणि भारतीय जनता पक्षाचे. जय शहा दुबईतच आहे आणि ते म्हणे आजच्या सामन्याला जाणार नाहीत, हे कितीतरी मोठे उपकार त्याने केलेले आहेत. अहो, सामना तुम्ही आयोजित केलेला आहे, तुम्ही त्याचे प्रमुख आहात. नरेंद्र मोदी यांना कोणतीही नैतिकता राहिलेली नाही राष्ट्रभक्तीच्या संदर्भात आणि त्यांच्या अंधभक्तांना सुद्धा. पापा वॉर रुकवा सकते हैं, बीजेपी के पापा वॉर रुकवा सकते हैं, लेकिन भारत और पाकिस्तान का क्रिकेट का मैच नहीं रुकवा सकते, समझा? रशिया और यूक्रेन का वॉर रुकवा सकते हैं, ट्रम्प के दबाव में हिंदुस्तान पाकिस्तान का भी वॉर रुकवा सकते हैं ट्रम्प के दबाव में, लेकिन पण Bharat Pakistan क्रिकेटचा मॅच ते थांबवू शकत नाहीत, अशी काय मजबुरी आहे? असा कोणता पैशाचा खेळ याच्यामध्ये आहे? या पैशाच्या खेळात नक्की कोण कोण गुंतलेला आहे? या माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी जे काल आंदोलनाची घोषणा केली, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी, त्या आंदोलनाची व्याप्ती आता फक्त महाराष्ट्रापुरती राहिली नाही, देशभरात गेली. हा विचार देशभरात फोफावलेला आहे आणि अनेक राजकीय पक्ष, काल आपने आंदोलन केलं, आज पंजाबमध्ये आंदोलन होत आहे आणि शिवसेनेचे ज्या ज्या राज्यामध्ये युनिट्स आहेत त्या प्रत्येक ठिकाणी आंदोलन होत आहे. लोक व्यक्तिगतरित्या आंदोलन करतात. दिल्लीमध्ये ज्या रेस्टॉरंट आणि हॉटेलमध्ये ही मॅच दाखवली जाईल, आतापर्यंत ते दाखव दाखवत होते ना काहीतरी, त्या हॉटेलवरती बहिष्कार टाकण्याचं आवाहन आपने केलेलं आहे आणि त्या राष्ट्रद्रोहाला अशा प्रकारच्या पाठिंबा देणाऱ्या रेस्टॉरंटची नावं आम्ही लोकांसमोर आणू. महाराष्ट्रातसुद्धा हेच होईल. ज्या रेस्टॉरंटमध्ये, ज्या हॉटेलमध्ये ग्राहकांसाठी क्रिकेटचे सामने दाखवले जातील त्यांची नावं सार्वजनिक केली जातील, लोक लोकांपर्यंत पोहोचवली जातील. हा एक ट्रेंड देशभरात सुरू आहे, महाराष्ट्रातसुद्धा सुरू राहणार आहे. सुदैवानं काल उद्धवजींनी सांगितलं की दुबई होणाऱ्या, अबुधाबीत किंवा वगैरे होणाऱ्या त्या क्रिकेट मॅचची तिकिटाची विक्री होत नाही आहे, पण गॅम्बलिंग होणार. दुबईत जय शाह बसलेले आहेत, गॅम्बलिंग होणार, मनी लॉन्ड्रिंग होणार, हे सगळं होणार. सौरभ <clears throat> द्विवेदीजी ज्यांची हत्या झाली त्यांच्या पत्नीचा आक्रोश आहे का सर्वत्र आलेला आहे. अशी काय मजबुरी आहे नरेंद्र मोदींची की भार भारत पाक क्रिकेट सामना त्यांना खेळवावा लागतो आहे. काल ते मणिपूरला यासाठीच गेले, फार मोठ्या उदात्त हेतूने मणिपूरला गेले नाहीत ते. आजच्या भारत पाक क्रिकेट सामन्याला जो विरोध होतो आहे त्याच्यावरचं लोकांचं लक्ष विचलित हवं म्हणून ते मणिपूरला गेले. बाकी त्याच्यामध्ये मणिपूरच्या जनतेविषयी प्रेम, प्रखर राष्ट्रवाद वगैरे असं काही नाही. भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रवाद म्हणजे आज जगातलं सगळ्यात मोठं ढोंग आहे. त्यांचा हिंदुत्ववाद हे जगातलं सगळ्यात मोठं ढोंग आहे. पेलगावमध्ये सव्वीस भारतीय नागरिक आणि हिंदूंची हत्या झाली, त्याचा तुम्ही त्यांच्या अश्रूंचा बाजार मांडलात आणि आज तुम्ही त्याच पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळण्यासाठी भारतीय क्रिकेट संघाला प्रोत्साहन दिले. अनेक क्रिकेटपटूंनी विरोध केला, पण जे क्रिकेटपटू त्या मैदानात खेळणार आहेत त्यांना लाजा वाटला पाहिजे.
त्यांना त्या खेळाची रक्कम घेताना ती रक्ताची किंमत ते घेतायत आमच्या मारलेल्या निरपराध लोकांच्या. त्यांच्या मनात राष्ट्रवाद, राष्ट्रभक्ती नाही आहे का? त्यांच्यासाठी फक्त भारतीयांनी टाळ्या वाजवायच्या? एक सामना नाही खेळलात, एका सामन्यावर बहिष्कार टाकलात क्रिकेटपटूंनी, तर काय मोठं आकाश कोसळणार होतं? काय जय शहा तुम्हाला फासावर देणार होता? अमित शहा तुम्हाला ईडी लावून तुरुंगात टाकणार होता? जर ह्या क्रिकेटपटूंनी सांगितलं असतं की आम्ही पाकिस्तानबरोबर खेळणार नाही, तर जय शहा तुम्हाला फासावर लटकवणार होता की अमित शहा तुम्हाला ईडी लावणार होते गृहमंत्री? याचं उत्तर द्यायला पाहिजे. बी सी सी आय आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या सर्व संघटना या जय शहाच्या ताब्यात आहेत. इतकंच नव्हे, जो आशिया आशियाई कप खेळवला जातो ते आशियाई क्रिकेट काउन्सिल, मला वाटतं मी चुकत नाही, आशियाई क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष हे पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे मोहसिन नकवी आहेत आणि त्या मोहसिन नकवीच्या हाताखाली सदस्य म्हणून भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातले मंत्री आशिष शेलार काम करतायत. नैतिकतेच्या मुद्द्यावर त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता त्या बोर्डाचा. जर जय शहा ही मॅच टाळू शकत नव्हते तर त्यांनी त्यांच्या त्या पदाचा क्रिकेटमधल्या राजीनामा देऊन दुबई सोडून भारतात यायला पाहिजे होतं. यांचे पप्पा देशाला राष्ट्रभक्ती शिकवणार, आम्हाला सगळ्यांना हिंदुत्व शिकवणार, बाळासाहेब ठाकरेंचे आम्हाला दाखले देणार, अमित शहा आम्हाला शिकवणार, बरं का? बाळासाहेब ठाकरेंनी असा व्यापार नाही केला. अमित शहाना बाळासाहेब ठाकरेंचं नाव घ्यायचा अधिकार नाही, अमित नरेंद्र मोदींना अधिकार नाही, एकनाथ शिंदेला अधिकार नाही आहे बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेण्याचा, त्यांचा फोटो लावण्याचा. मी जे वारंवार म्हणतोय, तुम्ही लोकांच्या भावनाशी खेळताय आणि म्हणून इथे नेपाळसारखी परिस्थिती निर्माण होईल. हं. तुम्ही आम्हाला बाळासाहेब ठाकरे शिकवतायत अमित शहा. बाळासाहेब ठाकरे होते तो ये नहीं होता, बाळासाहेब ठाकरे होते तो ये नहीं होता. अरे अमित भाई शाह, बाळासाहेब ठाकरे होते तो आज दुबई का क्रिकेट मैच भी नहीं होता, समझा? और तुमको मुंबई में भी नहीं आने देते क्रिकेट मैच के बाद. अपने बेटे, आप अपने बेटे को देशभक्ति नहीं पढ़ा पढ़ा सकते हो, हमको क्या पढ़ा रहे हो अमित भाई? आपका बेटा वहाँ दुबई में बैठकर भारत पाकिस्तान क्रिकेट सामना का आयोजन करता है और हमारी माता बहने का सिंदूर यहाँ उजड़ गया है. तुम्ही काय आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवता अमित शाह, नरेंद्र मोदी? तुम्हाला पदावरून देशाच्या सुद्धा जावं लागेल. तुम्ही देशाच्या भावनेशी, प्रतिष्ठेशी आणि राष्ट्रभक्तीशी खेळ केलेला आहे. आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्या पक्षाचे प्रमुख आहेत आणि ज्या पक्षाचं नेतृत्व बाळासाहेब ठाकरेंनी केलं, आदरणीय हिंदुहृदय सम्राटांनी केलं, त्या पक्षानं आज महाराष्ट्रासह देशामध्ये भारत पाक सामन्यांच्या विरोधामध्ये प्रखर निदर्शनं, आंदोलनं आणि सिंदूर आमच्या महिला पाठवतील हजारोच्या संख्येनं, मोदींना हजारोच्या संख्येनं पाठवतील, घराघरातून सिंदूर जाईल. कळू द्या त्यांना काय आक्रोश चालला देशात आणि महाराष्ट्रामध्ये. भारतीय क्रिकेट संघालाही हा सामना खेळायचा नाही आहे, त्यांच्यावर जय शहाचा दबाव आहे. हा सामना भारतीय क्रिकेट संघाला सुद्धा खेळायचा नाही आहे. काही क्रिकेटपटूंशी आमचा डायलॉग डायरेक्ट इनडायरेक्ट झाला, त्यांची मजबुरी आहे, त्यांना खेळायचा नाही आहे. अनेक माजी क्रिकेटपटूंनी महत्त्वाच्या त्याच्यावरती मत व्यक्त केलेलं आहे, पण जय शहांचा याच्यावरती दबाव आहे की हा सामना व्हायला पाहिजे, बरं का. जय शहाचा दबाव आहे, जय शाह के दबाव के नीचे आकर ये मैच हो रही है. हमारे जो क्रिकेट की टीम है उनको ये मैच नहीं खेलनी है, उसने बताया है क्रिकेट बोर्ड को, फिर भी जय शाह का दबाव, कुछ कुछ नहीं कर सकता है. ये सरकार निर्लज्ज सरकार है, मोदी जी की सरकार एकदम निर्लज्ज बेशरम सरकार है. उनको राष्ट्रभक्ति का, देश सेवा, राष्ट्र त्याग, हिंदुत्व का नाम लेने का कोई अधिकार नहीं.
नाही, पण अजूनही तुम्हाला असं वाटतं संधी आहे, आठ वाजता सायंकाळी मॅच आहे भारतीय.
भारतीय क्रिकेट संघानं बाहेर पडावं आणि दाखवावं आम्ही राष्ट्रभक्त आहोत म्हणून. भारतीय क्रिकेट संघात जर खरोखर राष्ट्रभक्तीचा एक जरी थेंब असेल, तिरंगा फडकवतात ना, तिरंगा फडकवता ना, मग तिरंगा फडकवू नका, मॅचचा निकाल काही लागेल, तिरंगा नाही फडकवायचा तुम्ही. तुम्ही तिरंगा, आजची मॅच फिक्सिंग झालेली आहे पूर्णपणे. आजच्या मॅचला दीड लाख कोटीचं गॅम्बलिंग झालेलं आहे ऑनलाईन, हे तुम्हाला मी सांगतोय. आणि मॅक्झिमम जास्तीत जास्त गॅम्बलिंग जुगार हा गुजरातमधून आणि मुंबईतल्या काही विशिष्ट भागातून झालेला आहे. दीड लाख कोटीचं गॅम्बलिंग आजच्या मॅचवर भारत पाकिस्तान झालेलं आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाचे लोक इन्व्हॉल्व आहेत, मी वारंवार सांगतो आहे. आणि सगळ्यात जास्त उलाढाल आजच्या मॅचवर गुजरातमधून होते आहे, गुजरातमधून.
काय याच्यामध्ये, या गॅम्बलिंगमध्ये भारतीय क्रिकेट संघ सहभागी आहे का? सांगा पण. नाही ना? हा, दे देशासाठी खेळताय म्हणताय ना तुम्ही, देशासाठी खेळताय की जय शहासाठी खेळताय? हा माझा प्रश्न आहे, शिवसेनेचा प्रश्न आहे, माननीय उद्धव ठाकरे साहेबांचा प्रश्न आहे. तुम्ही देशासाठी खेळताय की जय शहाच्या हट्टासाठी खेळताय? कोण जय शहा? आज मोठ्या प्रमाणात मनी लॉन्ड्रिंग होणार आहे. काय करते ईडी? हा, काय करते? आजचा सामना हा मनी लॉन्ड्रिंगची सगळ्यात मोठी केस आहे. काय अमित शहा जय शहाला नोटीस पाठवणार का ईडीची? अजित पवार जर असं बोलत असेल तर त्याच्या अंगातलं रक्त पाकड्यांचं रक्त आहे, कळलं? जर ही भाषा असेल अजित महाराष्ट्राच्या एका मंत्र्याची, तर ही भाषा राष्ट्रभक्त नागरिकाची नाही आहे, कळलं? अजित पवार, ते सव्वीस लोक मेले, त्या तुमच्या घरातला कोणी असताना तुम्ही बोलला नसता. त्या सव्वीस मृतांमध्ये जर तुमच्या घरातलं जर कोणी असलं की तुमचा एखादा ठेकेदार जरी असता ना त्याच्यातला, तरी तुम्ही हे बोलला नसता. अरे चुत्ये लोक आहेत ते, अरे चुत्या लोक आहेत.
पक्षाचं नैतिकतेचं ढोंग आहे.
अरे एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक एक नंबरचे चुतिये.
नितेश राणे असं म्हणतात की
I repeat, कापायचा नाही. मूर्ख, शतमूर्ख, राष्ट्रद्रोही, पैशासाठी हपापलेले, त्यांचा जुगार लागला असेल त्या भारत पाकिस्तान. कसली नैतिकतेच्या गोष्टी आम्हाला सांगताय तुम्ही? बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणं बंद करा, बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेणं बंद करा. शिंदेचा पक्ष नसून ती त्या अमित शहाची सिस्टर कन्सर्न आहे, छोटी कंपनी आहे. शिंदेचा पक्ष अमित शहाची छोटी कंपनी आहे, व्यापारी कंपनी आहे छोटी. तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी शेअर बाजारात टाकलेला तो एक माल आहे. हे आम्हाला सांगतात राष्ट्रभक्ती.
नितेश नितेश राणे म्हणतात की शिवसेनेचे नेते लपून छपून मॅच पाहतील, उद्धव आदित्य ठाकरे बुरखा घालून मॅच पाहतील, असे आरोपही केलेले.
जाऊ द्या हो, कसलं आहे, करा, जा नेपाळला जा. वेडे लोक आहेत हो. काय तुम्ही यांच्यावरती विचारताय? देशात काय चाललंय, देशाच्या भावना काय आहेत? हां, यांची डोके ठिकाणावर आहेत का? दाखवू द्या, कोण दाखवतंय, कोणाची राष्ट्रभक्ती दिसते आता कळेल. सगळ्यांचं नोटिंग होणार. जे दाखवतील ना त्याला भारत माता की जय म्हणण्याचा अधिकार नाही.